अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या वतीनं कृषी, तंत्रज्ञान, शिक्षण, समाजसेवा आणि पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांना, तर सहकार, साहित्य, समाजसेवा, पर्यावरण क्षेत्रातील स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांना, याचबरोबर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सेवाभावी संस्थेच्या वतीनं सहकारातील नेतृत्व पुरस्कार माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज, माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते एक लाख रुपये रोख स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, आमदार हेमंत ओगले, माजी आमदार मोहन जोशी, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, कांचन थोरात, दुर्गा तांबे, रणजित देशमुख, डॉक्टर जयश्री थोरात, बाजीराव खेमनर, माधवराव कानवडे, बाबा ओहोळ, प्रभावती घोगरे, दशरथ सावंत, मधुकर नवले, राजवर्धन थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार शाहू महाराज याप्रसंगी म्हणाले की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचा वारसा बाळासाहेब थोरातांनी समर्थपणे जपला आहे. भाऊसाहेबांनी सहकारातून तालुका समृद्ध केला तर अण्णासाहेबांनी देशात हरित क्रांती आणली. हे चांगले दिवस त्यांच्यामुळे आहे. बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखालील संगमनेरचा सहकार पाहून आनंद झाल्याचं त्यांनी म्हटलं. राज्यात सध्या अस्थिर परिस्थिती आहे, परंतु पुन्हा एकदा महाराष्ट्र घडवण्यासाठी बाळासाहेबांच्या नेतृत्वाची राज्याला गरज आहे. अपघात झाला असेल परंतु त्यातून सावरून कार्यकर्त्यांनी तालुका सांभाळावा, कारण बाळासाहेबांसारखं नेतृत्व हे सध्याच्या राजकारणामध्ये दुर्मिळ आहे. चांगल्या विचारांचा वारसा जोपासणाऱ्या या नेतृत्वाला ताकद द्या, असं छत्रपती शाहू महाराज यांनी म्हटलंय. तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की तालुक्यातील आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यात तीर्थरूप भाऊसाहेब आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदेंचं मोठं योगदान आहे. यशवंतराव चव्हाण यांनी डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यासारखे हिरे राज्यात शोधले आणि त्यातून ग्रामीण विकास साधला. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्यामुळे माळरानावर कारखाना उभा राहिला. त्यांनी देशाला, राज्याला मार्गदर्शन करताना संगमनेर तालुक्यालाही सातत्यानं मार्गदर्शन केलं. आज संगमनेर तालुका हा सहकाराचा तालुका म्हणून ओळखला जातो. संगमनेरचा सहकार तीर्थरूप दादांनी वाढवला असून तो आपण सर्वांनी जपला पाहिजे. काही लोक मोडण्याचा प्रयत्न करतील त्यांना वेळीच रोखलं पाहिजे, असं थोरात म्हणाले.
सन्माननीय खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज, इथे उपस्थित असलेले माजी विरोधी पक्षनेते, माजी मंत्री, सध्या आमदार, परंतु एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय राजेशजी राजेशभाऊ टोपे, माननीय डॉ रावसाहेबजी डॉक्टर रावसाहेबजी कसबे, संभाजीराव कडू यांना आपण सन्मान करणार आहोत. आपले खासदार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे, आमदार हेमंतजी ओगले, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजितजी तांबे, आदरणीय मधुकरजी भावे, मोहन जोशीजी, उपस्थित असलेले ॲडव्होकेट भगीरथजी शिंदे, जयंतराव वाघ, दशरथजी सावंत, माननीय बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवरावजी कानवडे, मधुकरराव नवले, उपस्थित असलेले माननीय विजय अण्णा बोराडे, डॉक्टर राजू शिंदे, उल्हासजी लाटकर, अनिलजी शिंदे.
या कार्यक्रमाचं स्वागत ॲडव्होकेट माधवराव कानवडे यांनी केलं. प्रास्ताविक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं. सभापती शंकर पाटील खेमनर यांनी याप्रसंगी आभार मानले. यावेळी संगमनेर तालुक्यातील कार्यकर्ते, नागरिक, पदाधिकारी, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.